रामकृष्ण हरी माऊली. मी आपला मित्र rajkumar jagtap सर्वांचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या uddhav thackeray साहेब आणि sharad pawar साहेब या दोघांचे आता जाम फाटले. बघा, काकाच्या पण शेतकरी सन्मान मेळाव्याला अशा खूप अशा खुर्च्या ह्या रिकाम्याच होत्या आणि उद्धव साहेबांच्याही जे त्यांचं हे होता, एक सभा होती, त्याला त्या बैठकीला सभेला सुद्धा लोक नव्हते. त्यावेळेस दानवे यांनी लोकांना बोलवून आणा असं त्या ठिकाणी सांगितलं होतं. म्हणजे ह्या दोघांच्याही सभेला आता खुर्च्या रिकाम्या व्हायला लागल्या. आणि त्यानंतर बघा, जे माणसे सभेला बोलावून आणावे लागतील अशी नेमकी अवस्था यांच्यावरती का आली असेल, याचा कधी यांनी विचार केलाय का? आपल्याला या सगळ्या विषयावरती आज या व्हिडिओवरती बोलायचं आहे. मित्रांनो, विषय आज खुर्च्याचा आहे. रिकाम्या खुर्च्या, भरलेल्या खुर्च्या, ह्या सगळ्या खुर्च्याचा आपल्याला विषय आज मांडायचा आहे. खूप अतिशय महत्त्वाचा विषय आणलेला आहे, खूप महत्त्वाचा विषय आहे. तुम्ही पूर्णपणे समजून घ्या. आता नेमकं पाठ लोकांनी फिरवली आहे, यांनी लोकांना पाठ फिरवायला लावली आहे, हे सुद्धा समजणं तेवढंच गरजेचं आहे. खुर्च्याचं गणित मांडतोय याचा तुम्ही अर्थ वेगळा काढून घेऊ नका, कारण आज गरज पडली आहे ह्या खुर्च्याचं गणित मांडायची किंवा सांगायची. कारण काय? कारण तेवढं महत्त्वाचंच आहे. कारण उद्धव ठाकरेंनी बिहारच्या निवडणुकीच्या उद्देशावर किंवा निवडणुकीच्या निकालानंतर जे काही वक्तव्य केलं होतं मित्रांनो, ते वक्तव्य असं होतं की राहुल गांधी यांच्या सभेला असं भरगच्च किंवा मंडप भरून, खुर्च्या भरून तमाम लोक हजर राहायचे किंवा उपस्थित राहायचे. सभा ह्या तुफान मोठ्या व्हायच्या, गर्दीही खूप राहायची. तरीही तिथं ते का हरले? जेवढे माझ्या गाडीला सीटा आहेत ना, तेवढे सुद्धा लोक यांनी निवडून आणले नाहीत. मग त्या ठिकाणी नेमकं राहुल गांधी हरले कसे? परत त्यांनी तिथं प्रश्नचिन्ह उभा केला. कारण काय, या ठिकाणी संशय काहीतरी घ्यायचा. आता सभेला माणसं आले, मतं कसे गेले नाही. त्यामुळे मी यांना एक गोष्ट सांगू इच्छितो की बघा, सभेला गर्दी आहे किंवा नाही यावरती मतपरिवर्तन होत नसतं किंवा यावरती मतं ठरत नसतात. सभेला गर्दी नाही किंवा सभेला गर्दी आहे हे तर मॅटर करत नाही. कारण raj thackeray साहेबांच्या सभेला गर्दी किती असते हो? raj thackeray साहेबांच्या सभेला हे गर्दी ही अमाफ आणि अफाट गर्दी असते, तरीही त्यांच्याकडे एकही सीट नाही. विधानसभेचं, राज्यसभेचं ना लोकसभेचं ना कुठलं सीट नाही.
कारण काय? कारण सभेचा आणि लोकांच्या मताचा या ठिकाणी काडीचाही संबंध येत नाही मित्रांनो. काही लोक फक्त एंटरटेन म्हणून सभेला येतात. काही लोकांना माहीत आहे की हे फक्त सभेपुरते नेते आहेत आपले, वोटिंगला आपल्याला हे नेते नाहीत, ते नेते आहेत. सभेपुरते आणि नेहमीचे नेते यातही खूप फरक असतो. आता त्यांचं म्हणणं आहे की महायुती सभा ज्या होत्या मोदी साहेबांच्या वगैरे, ह्या सभेला गर्दी नव्हती म्हणा. अहो, गर्दी आहे किंवा गर्दी नाही ही त्या ठिकाणी निवडणुकामधून लक्षामध्ये आलंय. कारण भाजप हे 24-24 तास म्हणजे 24 तास 7 दिवस 12 महिने हे काम करणारे पार्टी आहे. ते फक्त निवडणुकीपुरते काम करत नाहीत. भाजप हे लोकांपर्यंत हे बारंबारा वर्ष आता पोहोचत आहे. कारण ते प्रत्येक वेळेस बघा, विषय निवडणुकीचा बिहारचा होता, त्या ठिकाणी एक भाजपनं कुटुंब म्हणून निवडणूक लढवलेली आहे. कधी जागेची कॉम्प्रोमाइज केली, काही केली, पण ते बनवले तिथं त्या ठिकाणी. त्यामुळे त्याचं भरघोस यश लोकांनी दिलेलं आहे. ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये त्यांना यश आलं होतं त्या ठिकाणी तसंच यश हे बिहारला सुद्धा आले. कारण एकच आहे, त्यांच्यामध्ये एकी आहे, लोकांना ते हिंदुत्व कळलंय, लोकांना मोदी कळले, लोकांना भाजप कळले, लोकांना हे खात्री आहे एखादं काम भाजप कमी करेल पण भाजप कधीही देशाशी गद्दारी आणि लोकांशी कधी गद्दार होणार नाही आणि हिंदुत्वाच्या विरोधामध्ये कधीही भाजप जाणार नाही, हा विश्वास लोकांना आहे. पहिले बॉम्बस्फोट व्हायचे, हे शांत त्या ठिकाणी राहायचे, दिलगिरी व्यक्त करायची, पण आता त्या प्रत्येक हमल्याला उत्तर हे त्याहून धमाकेदार मिळत आहे. असे ऑपरेशन सिंधूसारखे मोठे मोठे ऑपरेशन हे तयार होतात आणि पाकिस्तान गुडघ्यावरती येतो आणि जग पूर्ण भारतापुढे नमतं. हे पुरेसं आहे लोकांचं म्हणणं जिंकण्यासाठी. मग आता नेमकं ह्या ठिकाणी मी प्रश्न तुम्हाला एक मानला होता शेवटचा, की आता या लोकांनी लोकांना शिव्या दिल्यात, uddhav thackeray असतील, sharad pawar साहेब असतील किंवा ह्या सगळ्या विरोधकांनी आता लोकांना शिव्या द्यायला सुरुवात केली आहे. ते लोकांना शिव्या देतात कशा, ही बघा, 10,000 रुपये शासनानं शासनाच्या तिजोरीतून दिलेले आहेत, भलेही ते स्वतःच्या घरं भरले नाहीत. जनतेचा पैसा हा जनतेपर्यंत त्यांनी पोहोचवला योजनेच्या माध्यमातून. महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना आली, घराघरापर्यंत महिलांच्या अकाउंटला 1500-1500 रुपये महिन्याला येतात, महिला खुश आहेत. आणि आता बिहारमध्ये पण ते झालं. मग हे लोकांचं म्हणणं काय आहे की ह्या बायांचे मतं 10-10 हजार लाच दिली आहे लोकांना, 1500-1500 तुम्ही लाच दिली आहे. लाच हा शब्द ते आपल्याच मतदाराला वापरतात, आपलेच मतदार हे पैसे घेऊन मतं करतात, ते विकले गेलेले आहेत, इथपर्यंत हे लोक बोलतात. ज्या लोकांनी 10,000 1500 घेतले त्यांच्यावरती शिव्या घालतात.
बाबू भाई ये तो चिटिंग है, ये ऐसा होना ही नहीं चाहिए था, म्हणजे हे चिटिंग आहे, हे पूर्ण तुम्ही करायला असं नको होतं, तुम्ही तिजोरीतनं लोकांना पैसे वाटले, हे बोलणारे sharad pawar. आणि पहिलं त्यावेळेस त्यांनी नाही बोलले की आपल्या सत्तेमध्ये या लोकांनी कधी कोणाला काळा रुपया दाखवला नाही. योजनेच्या नावाखाली त्यांनी आपलेच घरं आपलेच कुटुंब मोठे केले, पण ते आज प्रश्न विचारतात, तुम्ही ह्या लोकांना पैसा का दिला, त्या लोकांना पैसा का वाटला, ह्या लोकांची लायकी नाही, हे असं यांना दाखवायचं असेल. कारण काय, आम्ही आतापर्यंत राज्य केलं, आम्ही काही लोकांना पैसा वाटला नाही, फक्त आमच्या घरालाही पैसा वाटलाय, पूर्ण आम्हाला पैसा वाटलाय, नातू पणतू चुलते सगळे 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 वाटलेत आपण, पण लोकांना पैसा नाही वाटला. मातोश्री 1 2 3 आता पुढे 4 पण येऊ शकते. पण या ठिकाणी ह्या सरकारनं लोकांसाठी कल्याणकारी योजना काढल्या, ह्या सुद्धा पटत नाही. याचा अर्थ काय, आता जो हा पैसा, ज्या योजना ह्या सरकार करता नाहीत मित्रांनो, मायबाप हो, हे योजना आहेत हे सरकार करता नाहीत, ह्या योजना ह्या लोकांसाठी आहे आणि ह्या लोकांसाठी योजना आहेत, हा पैसा लोकांपर्यंत पोहोचतोय. गरीब कुटुंबाच्या घरामध्ये दोन निवाळ म्हणजे अन्न पोटामध्ये जात आहे, तर ह्या लोकांना दुखतंय पोटामध्ये. आज त्याच लोकांना शिव्या घालतात, या लोकांनी 10-10 हजार रुपये लाच घेऊन मतदान केलंय, म्हणजे ह्या जनतेला परत त्यांनी येड्यात काढतात मित्रांनो. म्हणजे बघा, तुम्हाला प्रश्न, त्यांनी प्रश्न हा शासनाला विचारला नाही, त्यांनी प्रश्न हा तुम्हाला विचारलाय, त्यांनी दोष हा तुम्हाला दिलाय. 10-10 हजार रुपयांनी लाच दिली वाटली, लाच देणारं शासन आणि लाच घेणारे तुम्ही मतदार आहोत, हे दाखवायचा प्रयत्न केलाय. म्हणजे योजनेवरती बोलायचं, लोकांना पैसे का वाटले, योजना का काढले बोलायचं, म्हणजे नेमकं सरकार कशासाठी पाहिजे, कुठली योजना काढायची नाही, कुठलं काहीच काढायचं नाही, आपले कुटुंब आपली जबाबदारी, फक्त ही भूमिका पार पाडायची म्हणून राजकारण करायचं का? नेमकं राजकारण करायचं काय आणि राजकारण कोणाकरता करायचं, मतं कोणाला मागायचे? मतं मागताना शेतकरी आठवतो, गरीब कुटुंब आठवतात, ते सगळे आठवून भाजपनं कल्याणकारी योजना आणल्यात, अजूनही आणेल. आणि ह्या सगळ्या गोष्टी आणता आणता भाजपनं देशप्रेम, राष्ट्रप्रेम, राष्ट्रप्रथम, देश पहिला नंतर आपण. अहो, भाजपचे जे काही नेते आहेत ते म्हणतात, RSSचे म्हणतात, इथं तुम्ही येऊन काय कमवू शकत नाही, तुम्हाला जे आहे ते गमवावं लागेल. ही पॉलिसी भाजपची आहे आणि भाजप हे कुणालाही माफ करत नाही, कुणी असो. त्याच्यावरती हे लोक प्रश्न करतात. आपल्या देशातून ते डायरेक्ट लोकांना शिवाय देतात की ह्याने पैसा घेतला, ह्याने लाच घेतली. मग ह्या सगळ्या गोष्टी जनतेला कळतात हो, जनता काय आंधळी नाही, त्यांना समजतंय. म्हणून जनता ही यांच्याकडून पाठ फिरवत आहे. यांच्या सभेला खुर्च्या रिकाम्या राहतात. या ठिकाणी फक्त आश्वासन मिळत नाही, या ठिकाणी लोकांची आश्वासनाची पूर्ती सुद्धा हे शासन करत आहे.
हे तेवढंच खरं आहे. लोकांनी दाखवले सुद्धा जाऊन, लोकांनी सगळ्या गोष्टी पटल्यात, म्हणून आज यांच्या सभेला लोक बोलवावे लागतात, जाऊन लोक बोलवून आणा. त्यांच्या सभेला माणसं हे भाड्यानं आणावे लागतात, खुर्च्या रिकाम्या असतात. आधी अवस्था काय आली यावर विचार करणं गरजेचं आहे. कुठली सभा किती आहे यावरती मतं नसतात. मतं मिळवण्यासाठी माणसाच्या मनाची चोरी करावी लागते. हे चोरी शासनाने केली आहे आणि चोरी आम्हालाही मान्य आहे. तुमचं एकूण मित्रांनो या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. व्हिडिओ शेअर करा. उद्या भेटू परत, तोपर्यंत राम राम, रामकृष्ण हरी.